नमस्कार, Property in Ratnagiri या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मी अमित परब आज तुम्हाला या ठिकाणी 40 गुंठ्याचा प्लॉट दाखवतो आहे. पूर्ण मैदानी प्लॉट आहे, सपाट शेतजमीन, वाडी वस्तीमध्ये असलेली ही शेतजमीन आहे आणि देवरुख बाजारपेठेपासून जवळपास असलेला हा प्लॉट आहे. 40 गुंठेचा प्लॉट तुम्हाला फक्त 25 लाख रुपयामध्ये आम्ही या ठिकाणी देतो आहे. म्हणजे 60,000 रुपये पर गुंठा असा रेट या ठिकाणी आम्ही सांगतो आहे. बघू शकता, आजूबाजूला वस्ती आहे आणि वाडीत असलेला हा प्लॉट आहे. देवरुख नगरपंचायत हद्दीपासून जवळपास असलेली ही शेतजमीन आहे. पूर्ण टेबल मैदानी प्लॉट. गावाकडे कोकणी कौलारू घर बांधायचं असेल किंवा फार्म हाऊस बांधायचं असेल तर त्यासाठी उपयुक्त अशी ही शेतजमीन आहे. नक्कीच ज्या लोकांना या ठिकाणी 40 गुंठ्याचा प्लॉट घ्यायचा आहे देवरुख नगरपंचायत हद्दीच्या जवळ, त्या लोकांसाठी उपयुक्त अशी ही शेतजमीन आहे. पूर्ण प्लेन सपाट मैदानी प्लॉट आणि वाडी वस्तीमध्ये नगरपंचायत हद्दीच्या जवळ असलेली ही शेतजमीन आहे आणि डांबरी रोड टच असा हा प्लॉट आहे. रोड फ्रंटेज आहे या ठिकाणी. नक्कीच या प्लॉटला व्हिजिट द्या. बाकीची इतर माहिती तुम्हाला प्लॉट व्हिजिट केल्यास मिळू शकते. Thank you.